नमस्कार मित्रांनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार खरे घर कसे बांधले जाते हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण खरे वास्तुशास्त्र कोणासाठी असते, खरे वास्तुशास्त्र काय आहे व खरे वास्तुशास्त्र कसे काम करते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण काही टप्प्याटप्प्यांमध्ये हा व्हिडिओ पाहूया. सर्वप्रथम वास्तुशास्त्रामध्ये भूमी परीक्षण केले जाते, अर्थात जमिनीची निवड केली जाते. या भूमी परीक्षणामध्ये जमिनीचा उतार, आजूबाजूचा परिसर, मातीचा प्रकार, तेथील पाणी, जमिनीचा आकार अशी अनेक प्रकारचे ऑब्झर्वेशन घेऊन ती जागा घरासाठी निवडली जाते. कारण जर भूमी योग्य नसेल तर त्या ठिकाणी आपण योग्य पद्धतीचे घर बांधू शकत नाही. जर भूमीच्या आजूबाजूचा परिसर योग्य नसेल तर त्या ठिकाणी आपण सुख समृद्ध व संपन्नता देणारं घर उभारू शकत नाही. त्यानंतर जमिनीची मापे घेतली जातात. यामध्ये जमिनीची डिटेल्ड पद्धतीने मेजरमेंट घेत जमिनीचा एक नकाशा तयार केला जातो. यामध्ये झाडे, पाणी व इतर सर्व गोष्टी ज्या जमिनीमध्ये उपस्थित आहेत त्या सर्व गोष्टींचे डिटेल पद्धतीने मेजरमेंट घेतले जाते. मग ती जागा एक गुंठा असो किंवा एक एकर असो, कोणत्याही प्रकारची हलगर्जी न बाळगता डिटेल पद्धतीने जमिनीचा उतार या इत्यादी सर्व गोष्टींचे मेजरमेंट घेऊन मार्किंग करून त्या जमिनीचा एक प्लॅन बनवला जातो व तेथील दिशा मेजरमेंट करून तो प्लॅन चेक केला जातो. मग ती जागा एक गुंठा असो किंवा एक एकर, त्या सर्व जमिनीचे मेजरमेंट घेतल्यानंतर त्याचा प्लॅन बनवला जातो. कारण प्रथम वास्तू ही जमीन आहे आणि घर त्या जमिनीवरती आपण एक प्रकारे बसवणार आहोत. त्यासाठी मोजमाप हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय आपण त्या घराचा प्लॅन बनवू शकत नाही, त्या जमिनीवरती कोणत्याही प्रकारचा बंगला बनवू शकत नाही. हा चुकीच्या पद्धतीने तुम्ही तिथे बंगला बांधू शकता, अज्ञानाच्या मदतीने तुम्ही तिथे चुकीच्या पद्धतीचा बंगला देखील उभारू शकता, परंतु एक डिटेल पद्धतीने जर तुम्हाला वास्तुसंमत घर बांधायचं असेल तर तुम्हाला सखोल पद्धतीने मेजरमेंट घेऊनच काम करावे लागेल. त्यानंतर जमिनीची तपासणी केली जाते. आता ही जमीन एकदा सिलेक्ट झाल्यानंतर तिचे मेजरमेंट घेतल्यानंतर ह्या जमिनीची तपासणी केली जाते. जमीन किती पद्धतीने सकारात्मक आहेत, अर्थात नैसर्गिक ऊर्जा त्या ठिकाणी किती प्रमाणामध्ये येते, हवेचे सर्क्युलेशन तिथे कसे आहे, आजूबाजूला असलेली झाडे चांगल्या प्रकारची आहेत का, आजूबाजूचं वातावरण चांगलं आहे का, आजूबाजूला पाणी वगैरे आहे का, या सर्व गोष्टी बघितल्या जातात. या सर्व गोष्टी प्लॅनमध्ये बसवल्या जातात व तो प्लॉट घरासाठी योग्य आहे का अयोग्य, हा तपासला जातो. जो कोणी घराचा मालक आहे, मालकाच्या विथ रिस्पेक्ट टू तो प्लॉट शुभ आहे की नाही हे पाहिले जाते व त्यामुळे बाकी जमिनीचा वापर सुयोग्य पद्धतीने करता येतो. जमिनीवरती योग्य पद्धतीने प्लॅन बसवता येतो. जमिनीमध्ये कोणत्याही पद्धतीची नवीन समस्या निर्माण होत नाही. या सर्व गोष्टींचा आढावा घेऊनच नवीन घर बांधले जाते. मग त्यानुसार जसे एक जमीन असेल, जमीन समजा की 1 एकर जमीन आहे, 1 एकरमध्ये आपल्याला कोणत्या तरी एका दिशेला घर बांधायचं आहे. पण अशा आपल्या लक्षात आलं की हा जर रोड पश्चिमेला आहे किंवा उत्तरेला आहे किंवा पूर्वेला आहे किंवा दक्षिणेला आहे, त्या अनुषंगाने या संपूर्ण जमिनीचा एक शुभ दिशेचा कोपरा कट करून त्या पद्धतीत घरासाठी एक योग्य जागा फायनल केली जाते आणि त्या फायनल केलेल्या जागेमध्ये ते घर बसवले जाते. प्लॉट आपण कट केलेला आहे, जो मुख्य प्लॉट आहे त्याला व जो प्लॉट आपण घरासाठी कट केलेला आहे त्या दोन्ही प्लॉटला समस्या निर्माण होणार नाही. या दोन्ही गोष्टींचा आढावा घेऊनच त्या दुसऱ्या प्लॉटचे मेजरमेंट फायनल केले जातात व त्या मेजरमेंटनुसार साईड मार्जिन वगैरे इत्यादी गोष्टी सोडून आपण वास्तूचे नियोजन करण्यासाठी तयार होतो. ज्यावेळेस आपल्याला वास्तूचे नियोजन करायचे असते, अर्थात घर मालकासाठी आता आपल्याला घराचा प्लॅन बनवायचा आहे, असा प्लॅन जो घर मालकासाठी व त्याच्या कुटुंबासाठी हा एक चांगला व समृद्ध असा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने बसवला गेलेला उत्कृष्ट प्लॅन असणार आहे. हा प्लॅन बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण घर मालकाची वैयक्तिक माहिती, कौटुंबिक माहिती आपण घेतो. त्यांची बॅक हिस्ट्री अर्थात त्यांच्या आतापर्यंतचे जीवन कसे होते व त्यांना भविष्यात कोणत्या पद्धतीचे जीवन हवे आहे या सर्व गोष्टींचा आढावा तिथे घेतला जातो. कुटुंबातील व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी कामाला आहेत त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यांचा व्यवसाय या सर्व गोष्टींची माहिती यामध्ये घेतली जाते. ही महत्त्वपूर्ण माहिती गोळा केल्यानंतर कुटुंबाला काय काय रिक्वायरमेंट आहेत हे पाहिले जाते व या सर्व रिक्वायरमेंट नमूद करून घेतल्या जातात, ज्यामध्ये बेड असतील, हॉल असेल, किचन असेल, डायनिंग एरिया असेल, लिफ्ट असेल, ओपन टेरेस असू शकतो, TV room असू शकतो, जिम एरिया इत्यादी सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या ज्या कस्टमरला हव्या आहेत त्या सर्व गोष्टींचा डिटेल पद्धतीने रेकॉर्ड घेतला जातो. यामध्ये त्या सर्व बाबींची नोंद घेतली जाते. अर्थात त्यांना त्यांच्या घरामध्ये काय काय हवे आहे व त्यांना त्यांच्या घराकडून काय काय हवे आहे या सर्व गोष्टींची माहिती त्या घर मालकाकडून व त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांकडून घेतली जाते. कारण घर मालक हा संपूर्ण घराची काळजी घेतो, तर व्यक्तिगत पद्धतीने पाहायला गेलं तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती घरातील एका एका दिशेची काळजी घेत असतो आहे. त्या सर्व गोष्टींचा आढावा घेऊनच घराचा प्लॅन बनवला जातो. त्यानंतर आपण एक प्रकारे बजेट लमसम पद्धतीने फायनल करतो की तुम्ही तुमच्या घरासाठी किती पैसे खर्च करू शकता. काही जणांच्या रिक्वायरमेंटनुसार अर्थात 50 लाख ते 60 लाख ते 1 कोटीपर्यंत देखील घरासाठी खर्च करतात व त्या बजेटनुसार ते घर डिझाईन केले जाते. त्यानंतर तो प्लॅन बनवला जातो. तो प्लॅन सुद्धा 1, 2 किंवा 3 या स्टेजेसमध्ये हा प्लॅन बनवला जातो. अर्थात घरातल्या रिक्वायरमेंट व कधी कधी रिक्वायरमेंट या वाढत जातात, त्यानुसार तो प्लॅन अपडेटही होऊ शकतो किंवा चेंजही होऊ शकतो. कस्टमरच्या रिक्वायरमेंट घरामध्ये बसत नाहीत व कधी कधी घरामध्ये अजूनही काही इतर रिक्वायरमेंट बसू शकतात. दोन्ही पद्धतींचा आढावा घेऊनच एक प्लॅन फायनल केला जातो व स्टेप बाय स्टेप एक एक प्लॅन कस्टमरला समजून त्यामध्ये अपडेट रिव्हिजन करूनच एक शेवटला फायनल प्लॅन जो त्यांच्या बजेटमध्ये बसत आहे असा प्लॅन हा फायनल केला जातो. परंतु या सर्व गोष्टी करत असताना वास्तुशास्त्राला सर्वात जास्त प्राधान्य दिलं जातं. अर्थात कधी कधी असे होऊन जाते की कस्टमरला प्रत्येक बेडरूमला टॉयलेट हवा असतो, परंतु काही ठिकाणी टॉयलेट देणे शक्य नाही. म्हणून कस्टमरला हे समजवावे लागते की ह्या दिशेला आपण WC bathroom देऊ शकत नाही. त्यामुळे अशा गोष्टींना आढावा घेऊनच सखोलपणे मार्गदर्शन करून कोणत्या गोष्टीमुळे कोणत्या समस्या निर्माण होऊ शकतात या सर्व गोष्टींचा आढावा घेऊनच सखोल मार्गदर्शन केले जाते आणि वास्तुशास्त्राला याच्यामध्ये सर्वात पहिले प्राधान्य दिले जाते. कारण की एक चूक सुद्धा त्या घराला आयुष्यभरासाठी हानी पोचवू शकते. प्लॅनमध्ये वास्तूमध्ये जर काही बदल असेल तर ते गरजेनुसार बदल हा केला जातो, परंतु जे बदल ॲक्सेप्टेबल आहेत, जे बदल आपण करू शकतो, जे बदल आपल्या घराच्या चांगल्या हेतूसाठी आहेत तेच बदल आपण यामध्ये करतो. त्यानंतर सर्व प्रकारचे फर्निचर, बेड पोझिशन इत्यादी गोष्टी, सर्व वस्तू, डेकोरेटिव्ह आयटम असेल या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन लक्षात घेऊन त्यांची मांडणी केली जाते व असा प्लॅन जो कस्टमरच्या बजेटमध्ये आहे तो बनवला जातो व सर्व रिक्वायरमेंट ज्या प्लॅनमध्ये फुलफिल होत आहेत, मॅक्झिमम रिक्वायरमेंट ज्या प्लॅनमध्ये कस्टमरच्या बजेटमध्ये फुलफिल होत आहेत असा प्लॅन हा फायनल करून हा प्लॅन नंतर पुढील कामासाठी अर्थात 3D व इतर स्टील डिझाईन या कामासाठी पुढे पाठवला जातो.
वास्तुशास्त्रानुसार जेव्हा आपण हा प्लॅन बनवत असतो त्यावेळेस कोणत्याही प्रकारची चालढकलपणा हा केला जात नाही. संपूर्ण प्लॅन हा वास्तुतज्ञ पुन्हा पुन्हा चेक करत असतात, कारण की प्रत्येक बदल हा नवीन पद्धतीची समस्या व समाधान दोन्हीही घेऊन येत असतो. त्यामुळे वारंवार हा प्लॅन चेक करावाच लागतो. त्यानंतर हा प्लॅन ज्यावेळेस एखाद्या पुढील डिझायनरकडे जातो, अर्थात हा 2D plan आर्किटेक्टकडे दिला जातो, ज्यामध्ये सुंदर अशा 3D मध्ये त्याचे रूपांतर हे केले जाते. त्यानुसार बाकी अन्य प्लॅन ज्यामध्ये स्टील प्लॅन असेल, इतर ड्रॉइंग असेल, फ्लोटिंगच्या डिझाईन असेल, या सर्व प्लॅन बनवले जाते. तो 3D पुन्हा वास्तुतज्ञाकडे फायनल करण्यासाठी दिला जातो. अर्थात कधी कधी एखादा आर्किटेक्ट चुकीच्या पद्धतीच्या रचना किंवा अटॅचमेंट घराला जोडून घरासाठी काही समस्या निर्माण करू शकतात. त्यामुळे घराचे बाह्यरंग डिझाईन करत असताना पुन्हा एकदा वास्तुतज्ञाच्या मार्गदर्शनाखाली तो 3D final केला जातो व पुढील कामासाठी तो 3D तयार होत असतो. विविध वास्तुतज्ञांकडून फायनल करून हा 3D घेतला जातो व पुढील कामासाठी तो पाठवला जातो. संपूर्ण प्लॅन फायनल झाल्यानंतर कामाला सुरुवात केली जाते. आता वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण प्लॅन आणि 3D आपल्याकडे आलेला आहे. आता हा प्लॅन आपल्याला जमिनीवरती बसवायचा असतो. आता हा प्लॅन जमिनीवरती बसवताना संपूर्ण घराचे लेआउट प्लॅन बनवले जाते व संपूर्ण घराच्या लेआउट प्लॅननुसार ही वास्तू निश्चित जागेवरती वास्तुतज्ञांच्या मार्गदर्शनाखाली बसवली जाते. हे सर्व प्लॅन आपल्या हातामध्ये आल्यानंतर आता ॲक्च्युअल ग्राउंड कंडिशनला अर्थात जमिनीवरती आता हे काम उभे करण्यासाठी सुरुवात केली जाते. संपूर्ण घराचे लेआउट प्लॅन हे वास्तुतज्ञांच्या मार्फत बनवले जाते. अर्थात जे जमीन आहे, ज्या जमिनीवरती कोणत्या दिशेला कोणती झाडे येणार, आजूबाजूचा एरिया कसा राहणार, पार्किंग एरिया कुठे राहणार इत्यादी सर्व गोष्टींचा एक लेआउट प्लॅन हा फायनल होतो व तो लेआउट प्लॅन त्यामध्ये आपल्या बंगलोचा कन्स्ट्रक्टेड एरिया दाखवलेला असतो. त्यात पार्किंग एरिया, आजूबाजूचा परिसर, गार्डनिंग एरिया असेल तर तो हा संपूर्ण एरिया त्या प्लॅनमध्ये दाखवलेला असतो व त्यानुसार हा संपूर्ण प्लॅन चेक करून कस्टमर बरोबर डिस्कस केलेला असतो व त्यानुसार आता हा प्लॅन आपल्याला जमिनीवरती बसवायचा असतो. जी दिशा आपण प्लॅनमध्ये मेजर करून बसवलेली आहे तोच प्लॅन, तीच दिशा आता ॲक्च्युअल ग्राउंड कंडिशनवरती आपल्याला बसवायची असते. ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. यामध्ये जी नॉर्थ जागेतून आपण घेतलेली असते, ज्या जागेनुसार आपण घराची रचना केलेली असते, यामध्ये दोन कंडिशन आहेत. कधी कधी जागेची रचना वेगळी असू शकते व घराची रचना वेगळी असू शकते, कारण जागा ही वेगळ्या पद्धतीची असू शकते व ती जागा आपल्याकडे दुसरा ऑप्शन नसल्यामुळे त्या जागेवरती आपल्याला घर बांधायचे असल्यामुळे त्या जागेवरती आपण एक वेगळ्या पद्धतीचा प्लॅन हा उभा करत असतो. त्यामुळे हा जो वेगळ्या पद्धतीचा प्लॅन जो सकारात्मक दृष्ट्या बसवला गेलेला आहे, हा plan with respect to G north direction आपण तिथे फिक्स केलेली आहे त्या अनुषंगाने बसवला जातो. कारण जर वास्तू चुकीच्या पद्धतीने प्लेस झाली, बनवली गेली किंवा वसवली गेली तर संपूर्ण दिशा ही बदलून जाते व संभाव्य रिझल्ट जे आपल्याला वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून हवे आहेत, जे नैसर्गिकदृष्ट्या आपल्यावरती काम करून आपल्याला सकारात्मक फळ देणार आहेत, ते आपल्याला मिळू शकत नाही व संपूर्ण प्रोजेक्ट हा दिशाहीन होऊन जाण्याचे चान्सेस होतात. संपूर्ण इन्व्हेस्टमेंट, संपूर्ण कष्ट हे वाया जाऊ शकते व संपूर्ण प्रोजेक्ट हा एक प्रकारे फेल होऊ शकतो. ते घर फक्त वास्तुशास्त्रानुसार दिसेल पण ते घर वास्तुशास्त्रानुसार असणार नाही. ज्या ॲक्युरसीनुसार आपण तो प्लॅन बसवला आहे तो त्याच ॲक्युरसीनुसार तो प्लॅन जमिनीवरती प्लेस झाला पाहिजे, हे तितकेच महत्त्वाचे आहे. हा प्लॅन बसवत असताना थोड्या सुद्धा पद्धतीची चूक ॲक्सेप्ट केली जात नाही. संपूर्ण मार्किंग ही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली चेक करूनच बसवली जाते, कारण प्रथम वास्तू भूमी आहे व त्या जमिनीवरती आपण आपल्यासाठी डिझाईन केलेली रचना ही बसवत असतो. जर आपण बसवत असलेली रचना जर चुकली तर सर्व काही चुकून जाते, कारण त्यानुसार बाकी परिसर आपण बसवलेला आहे, आजूबाजूचा एरिया आपण त्या दृष्टिकोनानेच आपण तिथे रचना निर्माण करणार होतो. परंतु मेन वास्तू आहे ती जर चुकली तर आजूबाजूच्या सर्व गोष्टी चुकण्याचे चान्सेस वाढत असतात. एक चूक पुन्हा नवीन चूक करण्यासाठी तयार होऊन जाते. प्लॅन बनवण्याबरोबरच तो जागेवर सुव्यवस्थित बसवणे हेही तितकेच इम्पॉर्टंट आहे, अन्यथा सर्व घेतलेले कष्ट वाया जाऊ शकतात. बाकी परिसरातील झाडे जी आपल्याला हवी आहेत ती आपण वास्तुशास्त्राच्या मार्गदर्शनाखाली तिथे लावणार आहेत. आजूबाजूचा परिसर अजून समृद्ध बनवण्यासाठी आणि वास्तूला सुशोभीकरण करण्यासाठी आपण घराभोवती एक नैसर्गिक व प्रसन्न असे वातावरण निर्माण करणार आहोत, ज्यामध्ये लॉन एरिया असेल, पार्किंग एरिया असेल, प्ले एरिया असेल, स्विमिंग पूल एरिया असेल इत्यादी गोष्टी आपण ज्याच्यामध्ये वास्तुशास्त्रानुसारच बसवणार आहोत व त्या बाकी जागेचा वापर आपण सकारात्मक व नैसर्गिकदृष्ट्या शोभा वाढवण्यासाठी व सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी व सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी आपण तेथे करणार आहोत, ज्याचे अजूनही आपल्याला वास्तुशास्त्राच्या दृष्टीने फायदे होत असतात. कन्स्ट्रक्शनच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर वास्तुतज्ञ वेळोवेळी अपडेट घेत राहतात व अधूनमधून वेळोवेळी त्या कामाला भेट देत राहतात. यामुळे होणाऱ्या संभाव्य चुका ज्या कामगारांकडून होऊ शकतात किंवा इंजिनियरकडून होऊ शकतात, या संभाव्य चुका टाळता येतात व योग्य पद्धतीने मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी करता येते. कन्स्ट्रक्शन काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा वास्तुतज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घराचे रंग, फर्निचर, शोभेच्या वस्तू, मूर्ती, इंटिरियर हे सर्व काम पूर्णपणे केले जाते. संपूर्ण कुटुंबाच्या दृष्टीने यावेळेस प्रत्येकाला पर्सनल स्पेस हा प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वानुसार वास्तुतज्ञ मार्गदर्शन करून तयार करून देत असतात. यामध्ये सदस्यासाठी त्याची योग्य दिशा व त्याचा रूम निर्धारित केला जातो. त्यामध्ये जागा, वास्तू व प्रत्येक रूम ही ज्या त्या व्यक्तीनुसार स्टेबल करून दिली जाते व त्यानुसार संपूर्ण वास्तू ही एक युनिटीमध्ये कन्वर्ट केली जाते. अर्थात प्रत्येक व्यक्तीला ज्याची त्याची जागा दिली जाते, ज्याचा त्याचा जो घरातील वैयक्तिक असा रोल आहे तो रोल ज्या त्या व्यक्तीला घरामध्ये दिला जातो आणि प्रत्येकाला एक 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 प्रकारे जसे प्रत्येक डिपार्टमेंट वाटून दिले जातात त्याच पद्धतीने घरातील एक एक जबाबदारी प्रत्येकाला वाटून दिली जाते व मेन संपूर्ण जबाबदारी ही घराच्या कर्त्या व्यक्तीकडे असते. आणि ही जबाबदारी वाटून घेतल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या दिशेला आपापल्या पर्सनॅलिटीनुसार आपल्या व्यक्तिमत्वानुसार ती कामे करत असतो. ही सर्व कामे पूर्ण झाल्यानंतर घर हे राहण्यासाठी योग्य होते. अशा या वास्तूमध्ये घरामध्ये प्रेम, आपुलकी, आपापसातील संबंध, मानसिक शांतता, आत्मिक शांतता व समाधानाची प्राप्ती ही होत असते व घरातील प्रत्येक व्यक्ती एक व्यक्तिमत्व म्हणून समाजामध्ये उभा राहतो व त्या घराचे रूपांतर नंतर एका घराण्यामध्ये होते व दीर्घकाळासाठी आर्थिक, सामाजिक, राजनैतिक अशा पद्धतीची स्थिरता या कुटुंबाला मिळते व कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला ही स्थिरता प्राप्त होत असते. अशा या समृद्ध घरामध्ये कधीही कसलीच कमतरता पडत नाही. अशा या घरातून उद्याचे नवे आदर्श घडत असतात, जे लोकांना, समाजाला व समाजातील विविध गोष्टींसाठी कार्य करत असतात व आपल्या गावाचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे व आपल्या देशाचे नाव मोठे करत असतात व उद्याचे आदर्श हे प्रस्थापित करत असतात. मोठमोठ्या पदांचा कार्यभार ते सांभाळत असतात व आपली जबाबदारी ही उच्चतमरित्या पार पाडत असतात. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी ते काम करत असतात. आपण वास्तुशास्त्र फॉलो करून फक्त एक घर उभं करत नाही, फक्त एक वास्तू उभी करत नाही, तर संपूर्ण परिवार, संपूर्ण कुटुंब निर्माण करत असतो. अशा या वास्तूमध्ये सुख हे निरंतर निवास करत असते. या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता निसर्ग पडून देत नाही. अभेद्य अशा पद्धतीची स्थिरता या घरामध्ये, या वास्तूमध्ये तुम्हाला पिढ्यानपिढ्या ही मिळत असते. अशा पद्धतीची घरं समाजामध्ये एक विविध पद्धतीचा आदर्श प्रस्थापित करत असतात. या घरांमध्येच नव्हे तर प्रत्येक गोष्टीमधून ह्या घराला एक प्रकारे आर्थिक स्टॅबिलिटी, मानसिक स्टॅबिलिटी व विविध प्रकारच्या गोष्टी निरंतर मिळत असतात. कारण की आत्मिक शांतता ही ह्या व्यक्तींना यांच्या मनातील लालच व इतर भावनांवरती नियंत्रण ठेवून काम करण्यासाठी प्रवृत्त करत असते. अशा पद्धतीची सत्य व प्रामाणिकपणे बांधलेली घरे ही क्वचितच आपल्याला बघायला मिळतात. कारण की आज वास्तुशास्त्राच्या नावाखाली असंख्य प्रकारच्या चुकीच्या धारणा या निर्माण झालेल्या आहेत व चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन आज वास्तुतज्ञ म्हणून काही लोक समाजामध्ये करत आहेत. परंतु ह्या पद्धतीची घरं तुम्हाला एखादा श्रीमंत व्यक्ती असेल, तुमच्या गावातील एखादा राजकीय पुढारी असेल, एखादा आमदार किंवा खासदार किंवा एखादा उच्च शिक्षित असा व्यक्ती असेल, तुम्हाला अशा ठिकाणी व्यक्तींची घरे पाहायला मिळतील. ही घरे संपूर्ण जागेमध्ये व्यवस्थितपणे मांडली गेलेली असतात. त्या घरामधील लावलेले एखादे झाड सुद्धा वास्तुशास्त्राप्रमाणे शुभ असे रिझल्ट हे देत असते. परंतु आज वास्तुशास्त्राच्या नावाखाली असंख्य चुकीच्या भ्रामक गोष्टी ह्या पसरल्या आहेत. कृपया अशा गोष्टींपासून सावध राहा. एक सुखद व समृद्ध घर तुम्ही पण निर्माण करू शकता याची जाणीव तुम्हाला कायम असू द्या. वास्तुशास्त्रामागील सत्य ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, कारण हे ज्ञान फक्त काही समाजातील वरिष्ठ मंडळींकडेच आहे व वास्तुशास्त्राच्या नावाखाली चुकीचे ज्ञान हे आज लोकांमध्ये पसरवले जात आहे व मोठ्या संख्येतील लोकांना चुकीचे ज्ञान देऊन त्यांच्याकडून एक प्रकारे आर्थिक उलाढाल करून त्यांना एक चुकीची धारणा दिली जात आहे व त्यांची दिशाभूल केली जात आहे. कृपया तुमचीही अशी जर दिशाभूल झाली असेल तर सावध रहा.
व वास्तुशास्त्राच्या सत्य, नैसर्गिक व प्रामाणिक अशा ज्ञानाचा शोध घ्या व वास्तुशास्त्रानुसार योग्य असे घर बांधा. जेव्हा एखादा श्रीमंत व्यक्ती वास्तुशास्त्रानुसार घर बांधतो त्यावेळेस तो काम सुरू होण्यापासून, भूमी परीक्षणापासून तर घराचे संपूर्ण मार्गदर्शन होईपर्यंत, घर संपूर्णपणे कन्स्ट्रक्ट होईपर्यंत तो वास्तुतज्ञाचे पूर्णपणे मार्गदर्शन घेतो. कारण त्या व्यक्तीला वास्तुशास्त्रामागील खरी ताकद, खरा दृष्टिकोन, खरा हेतू माहीत आहे व तो व्यक्ती आपल्या घराच्या अवतीभोवती सकारात्मक वातावरण निर्माण करतो, सकारात्मक दृष्ट्या तो त्याची जीवनशैली निर्माण करतो व सुखी, समृद्ध व संपन्न जीवन जगत राहतो. परंतु आज भ्रामक गोष्टींमुळे, वास्तुशास्त्राच्या नावाखाली विकल्या जाणाऱ्या काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुम्ही वास्तुशास्त्राच्या विशाल अशा ज्ञानापासून लांब राहता. कृपया कोणताही व्यक्ती जर तुम्हाला अशा भ्रामक गोष्टी विकत असेल, वास्तुशास्त्राच्या नावाखाली कोणतेही प्रॉडक्ट विकत असेल तर त्या व्यक्तीपासून सावध राहा. तो व्यक्ती तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन तुमचे आर्थिक शोषण करण्यासाठी आलेला आहे हे समजून घ्या. वास्तुशास्त्र नैसर्गिक आहे व नैसर्गिक दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर वास्तुशास्त्राचा व्यापक असा दृष्टिकोन आपल्याला समजतो. वास्तुशास्त्र हे एक प्रकारे आपल्याला सुखी समृद्ध बनवते व त्यानंतर आपण आपल्या शुद्ध अंतःकरणाने आपली प्रगती साधत असतो. परंतु काही लोकांना शॉर्टकटमध्ये पैसे कमवायचे असतात व तेच व्यक्ती या चुकीच्या पद्धतीच्या वास्तुशास्त्र फॉलो करणाऱ्या व्यक्तींच्या नादी लागून स्वतःची आर्थिक हानी करून चुकीची गोष्ट बाळगून आयुष्यभर दिशाहीन आयुष्य जगत असतात. कृपया अशा व्यक्तींपासून सावध राहा. धन्यवाद व अधिक माहितीसाठी संपर्क करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आयुष्यात बांधलेलं तुमचं हे एक घर तुमच्या येणाऱ्या पुढल्या संपूर्ण पिढ्यांना सुखी, समृद्ध व संपन्न बनवू शकतं. कारण हे घर नव्हे तर ही एक अशी जीवनशैली आहे जी तुम्हाला एका महान व्यक्तीमध्ये रूपांतरित करू शकते. या व्हिडिओमध्ये मी काही माहिती शॉर्टमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की सविस्तर माहिती मी देऊ शकत नाही. कृपया याची नोंद घ्यावी. धन्यवाद.